अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे. बऱ्याच लोकांचे गुरुचरित्र पारायण चालू आहेत आणि पारायण कालावधी जो चालू असतो त्यामध्ये काही लोक जे असतात ते ह्या चुका करत असतात आणि ह्या चुका केल्यामुळे आपल्याला वाईट परिणाम देखील भोगावे लागतात. आता गुरुचरित्र पारायण करत असताना आपण जर बघा, आपण बोलतो की काही म्हणजे खूप रहस्य आहे गुरुचरित्राचं आणि खूप सुंदर असं अमृत म्हणून अमृतमय हा ग्रंथ आहे. याचं पुण्यप्राप्ती खूप असतं, जो भाग्यवंत पुण्यवंत असतो तोच करतो. पण जर आपल्याकडून काही चुका होत गेल्या तर त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. पहिलं म्हणजे काय बघा, तुम्हाला सांगेल, ह्या 5 गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे केल्या तर तुम्हाला चांगला बदल बघायला मिळेल आणि ह्या 5 गोष्टी जर तुम्ही चुकल्या तर तुम्हाला वाईट परिणाम सुद्धा बघायला मिळेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम पहिलं काय नोट करायचंय आपल्याला, तर गुरुचरित्र पारायण करत असताना बऱ्याच महिलांचा प्रश्न येतो की बघा ताई, मी संध्याकाळी करू का गुरुचरित्राचं पारायण किंवा कधी करावं? तर तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र पारायण करत असताना वेळ हा एकच ठेवायचा आहे. हा मोठा म्हणजे एक बदल घडून आणत असतो आपल्या आयुष्यामध्ये ग्रंथ, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि मी प्रत्येक गोष्टीला सांगत असते, जेव्हा पण आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा सुद्धा वेळ एकच ठेवायचा प्रयत्न करायचा आहे सेवेचा. पण गुरुचरित्र आपण 7 दिवसाचं पारायण जर करत आहोत तर त्यामध्ये सुद्धा वेळ जो असतो तो एकच ठेवायचा प्रयत्न करा. तुम्ही सकाळी 8ला वाचायला बसणार आहे तर 8लाच बसावं, 7ला बसणार आहे तर 7लाच बसावं. आपला तो नियम परफेक्ट त्या वेळेपर्यंत आपलं व्हायलाच पाहिजे, मला बसायचंच आहे हे ठरवायचं आणि त्यावेळी करायचं. नाहीतर तुम्ही संध्याकाळी करेल आणि 4 नंतर करतच नाही. पण बरेच लोक असे असतात, मग माझं जमेल तेव्हा करते, तेव्हा वाचते. तुम्ही एक जरी अध्याय पठण करत आहेत किंवा राहून गेलेला आहे तर तो करत नाही, दुसऱ्या दिवशी करा तुम्ही राहिलेला अध्याय, पण 4 नंतर करत नाही, हे लक्षात घ्या. आणि परफेक्ट टायमिंग जो असतो तो सकाळीचा असतो, तो लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा आणि एकच वेळ साध्य करायचा प्रयत्न करा. कारण काय असतं बघा, ती वेळ जी असते ती वेळ आपली त्या पाठाजवळचा जो आपला ओरा असतो तयार झालेला, ती जागा सुद्धा आपली त्या वेळेमध्ये वाट बघत असते वाचनासाठी. आणि आपण जे वाचन करतो ती वलय तयार होतं आपल्या सभोवताली तिथे, आणि त्यामुळे ती जागा, आपला आसन जे असतं, तो ग्रंथ जो असतो ते वाट बघतं त्या वेळेवर. म्हणून आपल्याला कधीही वाचन करत असताना वेळ ही एकच ठेवायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे काय बघा, मंत्र जप करणं. आता काल एका व्यक्तीसोबत माझं बोलणं झालं आणि ती मला म्हणत होती की ताई, जे मंत्र जप होत असतात, श्री swami samarth महाराजांची एक माळ जप घेतो आपण, बरोबर, दररोजच्या दररोज घेत असतो. त्यानंतर गायत्री मंत्र जो असतो तो एक माळ जप घेत असतो. नंतर गणपती अथर्व शीर्ष आणि स्वामी स्तवन म्हणत असतो, बरोबर. तर काही लोक असे आहेत की श्री swami samarth या मंत्राचा फक्त जप न करता, म्हणजे 11 वेळा म्हटलं झालं आणि गायत्री मंत्र म्हणत देखील नाही, डायरेक्ट वाचनाला सुरुवात करतात. तर याचे सुद्धा वाईट परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर ही चूक असते, ही अजिबात करू नका. तुम्हाला सांगेल वेळ लागेल चालेल, या सेवेला फक्त मोजून तुम्हाला सांगेल व्यवस्थितपणे केली 15 मिनिटात या सेवा ज्या असतात चारही होतात. स्वामी स्तवन, गणपती अथर्व शीर्ष एक माळ, गायत्री मंत्र एक माळ, श्री swami samarth या मंत्राची. त्यामुळे 10 मिनिटं जास्त लागतील, 15 मिनिटं जास्त लागतील, लागू द्या, पण तुम्हाला सांगेल या मंत्र जो ग्रंथ आहे बघा, या मंत्रांनी आपल्या सभोवताली एक संरक्षण कवच तयार होत असतो. जेव्हा आपण गुरुचरित्र पठण करत असतो, गुरुचरित्र ग्रंथ पठण करणं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे आणि तेवढी पावर, तेवढी क्षमता आपल्यामध्ये यावी, त्याला ग्रहण करण्यासाठी ती क्षमता प्राप्त करण्याचं काम हे मंत्रस्तोत्र करून देत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण गुरुचरित्र पठण करायला बसतो त्या आधी आपण हे मंत्रस्तोत्र का सांगितले जातात, कारण ग्रंथात सुद्धा देण्यात आलेले आहेत की हे आपल्याला म्हणायचेच आहेत दररोजच्या दररोज, नंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. म्हणूनच आपल्या सभोवताली एक वलय तयार होत असतं, हे लक्षात ठेवा. आणि नंतर आपण वाचन करायचं आहे, तेवढी पावर आपल्यामध्ये म्हणजे आपल्यामध्ये त्या मंत्रस्तोत्रांची पावर आपल्यामध्ये झेपण्याची ताकद येत असते, म्हणून आपल्याला हे मंत्रस्तोत्र म्हणायचे असतात. तर ही चूक सुद्धा तुम्ही करू नका, नाहीतर त्याचे उलटे परिणाम जे असतात ते आपल्यावर होत असतात, आपल्याला काहीतरी त्रास होत असतात शरीराचे, म्हणून करू नका. आणि पुढचं म्हणजे तुम्हाला सांगेल, तिसरं म्हणजे बघा, आपण जे वाचन करत असतो ग्रंथ जो आहे, आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता, ताई तुम्ही जो ग्रंथ दाखवला तो पिवळ्या कलरचा आहे, माझ्याकडे ऑरेंज कलरचा आहे. कलरचं घेणं देणं नाहीये, कलर हा ऑरेंज देखील आहे, पिवळा देखील आहे, दिंडोरी प्रणित जे असतं ते. पण तुम्हाला सांगेल, ग्रंथ वाचन करत असताना, गुरुचरित्र पारायण ग्रंथ वाचन करत असताना जो मेन ग्रंथ आहे तो पुरुषांनीच पठण करायचा असतो, त्याला खूप नियम असतात, ते महिला करूच शकत नाही. पुरुष सुद्धा करत असताना त्यांना खूप म्हणजे नियम पाळावे लागतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे महिलांनी कोणता करावा, तर गुरुमाऊलींनी आपल्यासाठी दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे, जो मी दाखवते, साईडला टाकते, किंवा मग तुम्ही बघितला पण असेल, आपली जे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात, तो ऑरेंज कलरचा आधी होता, आता पिवळा कलरचं कव्हरवरती आलेला आहे. आधी ऑरेंज कलरचं कव्हर होतं, वरचं जे असतं ते, तर त्यामुळे घाबरू नका, ऑरेंज कलरचं असेल, फक्त तो आपल्याला मराठी प्राकृतमध्ये दिंडोरी प्रणित लिहिलेला असेल तो ग्रंथ महिला वाचन करू शकतात. 53 अध्याय त्यामध्ये असतात. फक्त तुम्हाला का सांगत आहे, कारण मुख्य जो ग्रंथ आहे गुरुचरित्र पारायणाचा तो महिला पठण करत नाही. त्यामध्ये 25, 26, 27 जे अध्याय आहेत, जे आहेत 28 पर्यंत, त्यामध्ये काही श्लोक असे आहेत की ते महिलांच्या शरीरावर परिणाम करत असतात, त्यांचा परिणाम होत असतो, महिलांना त्रास होत असतो. गर्भपिशवी विषयी असू द्या किंवा कुठल्याही समस्या निर्माण होत असतात. बऱ्याच महिलांना पोटात दुखायला लागतं, बऱ्याचशा गोष्टी येतात. आता डीपमध्ये आपण न बोललेलं बरं. तर ह्या महिलांना त्रास होतात काही महिलांना, आणि बऱ्याच महिलांना हा अनुभव देखील आलेला असेल. तर बघा, त्यामुळे आपण तो ग्रंथ न वाचता आपण दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण करायचंय. त्या ग्रंथामध्ये ते श्लोक वगळण्यात आलेले आहेत. गुरुमाऊलींनी महिलांना पारायण करण्यासाठी ते श्लोक वगळून घेऊन त्यामधले काही भाग काढून हा जो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे हा कथासार प्रमाणे एक बनवलेला आहे गुरुचरित्राचा, आणि तो आपण पठण करू शकतो. त्यामुळे कधीही चुकून देखील तुम्हाला सांगेल, संपूर्ण गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो पठण करू नका. महिलांनी दिंडोरी प्रणीतच ग्रंथ पठण करायचा आहे हे लक्षात ठेवायचं. आता पुढची गोष्ट म्हणजे कोणती, चौथ्या नंबरची, तर तुम्हाला सांगेल बघा, आपण संकल्प करत असतो आणि संकल्प जेव्हा करतो तो लक्षात सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. आपण गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला जर दृष्टांत, संकेत किंवा काही गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला सांगेल, बरेच लोक घाबरून संकल्प करत नाही. संकल्प केला म्हणजे काही विघ्न आलं तर परत करावं लागेल पारायण, या धाकाने संकल्प करत नाही. पण तुम्हाला सांगू का, संकल्प करायचा आहे आपल्याला. भलेही तुम्ही काम नसेल तुमचं, पण संकल्प करा आणि नंतरच गुरुचरित्राचं पारायण करा. ते खूप फलदायी ठरत असतं आणि त्याच्यात आपल्याला संकेत किंवा दत्त महाराजांचे छोटे छोटे का असेत ना, आपल्याला काहीतरी दृष्टांत मिळत असतात आणि आपलं जे पारायण असतं ते फलित देखील जात असतं चांगल्या प्रकारे. तर या पद्धतीने तुम्ही करा आणि संकल्प आपण केलेला असतो तो संकल्प आठवण ठेवायचं आणि विसरू नका. आपलं जर खंडित झालं पारायण तर नव्याने आपण जेव्हा करतो तेव्हा संकल्प करायची गरज नाही, पण नक्कीच आपण एक पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवायचं. आपण संकल्प कशासाठी करत असतो ते देखील लक्षात ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने आपण हे पारायण करू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल पुढचं म्हणजे खूप महत्त्वाचं, आणि ते म्हणजे कोणतं बघा, जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तर बरेच लोक काय करतात, फक्त बोट फिरवतात म्हणून फिरवतात. जेव्हा आपण केंद्रांमध्ये बघा, आपण बघत असतो केंद्रामध्ये पारायण होतं, सामूहिक पारायण होत असतं, तेव्हा त्यांच्यासोबत जे माईकवर बोलतात त्यांच्या बरोबरीने फक्त बोट फिरवायचं काम करतात. तुम्हाला सांगू का, हे अगदी चुकीचं आहे. तर आपण स्वतः त्या अध्यायामधून काय शिकलो, त्यामधून आपल्याला काय शिकायला मिळालं किंवा काय आपल्यामध्ये बदल घडेल ते बघायचा प्रयत्न आपण करायचा आहे. आपण जे गुरुचरित्रामधून समजून घेतो ते खूप महत्त्वाचं आहे. भलेही तुम्हाला थोडा वेळ जास्त लागला तरी चालेल. बऱ्याच महिलांचा प्रश्न होता, ताई मी मराठीत वाचलं, <clears throat> नुसतं मराठीत वाचलं तर चालेल का, किंवा मराठी नको वाचू का, ह्या गोष्टी होत्या. तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर समजला नसेल प्राकृतमधला अध्याय तर मराठीत नक्की वाचन करा. एक वेळा दोन वेळा तुम्ही पारायण केलं की तुम्हाला बरोबर समजायला येईल प्राकृतमध्ये. प्राकृत मराठी एवढं काही अवघड नाहीये, पण पहिल्यांदा जर तुम्ही केलं तर मराठीत नक्कीच वाचन करा की जेणेकरून आपण जो अध्याय पठण करत असतो त्यामध्ये आपल्या गुरूंची काय लीला दिलेली आहे किंवा कशा पद्धतीने काय बदल झाला त्या सेवेकऱ्यांच्या जीवनामध्ये ते आपल्याला कळत असतं आणि त्यामधून आपल्यामध्ये सुद्धा बदल घडायला मिळतात किंवा आपण सुद्धा त्या गोष्टीचा विचार करतो. आणि जे आपण वाचन करत असतो त्याविषयी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण आज काय अध्याय पठण केले, त्या अध्यायामधून आपण आज काय शिकलो त्याचा आपण दिवसभरामध्ये एक तरी वेळा विचार करावा की हां, या अध्यायामध्ये असं दिलेलं होतं, मग असं घडलं. तर ह्या पद्धतीने करा. आजचा जो अध्याय होता त्यामध्ये खूप सुंदर होतं की असा काही सेवेकरी असतो किंवा असा काही असतो तो गुरूंसाठी करत असतो, गुरूंची सेवा करण्यासाठी. गुरु सांगतात की माझे जे पापकर्म आहे ते मलाच नाही तर तुला सुद्धा त्याचं भोग भोगावे लागणार आहे. तर तो सेवा करत असतो, आपल्या गुरूंची सेवा एवढी काही करतो तर भगवान विष्णू त्यांना पावत असतो. आणि भगवान विष्णू पावल्यानंतर भगवान विष्णू त्यांना विचारतात की तुला काय हवंय. त्या शिष्याला जेव्हा विचारतात तर तो शिष्य सांगतो की मला गुरूंची सेवा करायची आहे. या पद्धतीने आजच्या अध्यायामध्ये दिलं होतं. म्हणजे एवढं त्यामधून आपण स्मरण करायचंय. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं विवरण दिलेलं आहे, त्या प्रत्येक अध्यायामधून आपण काय शिकतो ते आपण बघायचं आहे. तरच गुरुचरित्र केल्याचं महत्व आहे. तुम्ही जर नुसतं करायचं आहे करतात त्याचं मला खूप अभिमान आहे की मी गुरुचरित्र करत आहे, माझ्याकडून झालं, याला महत्व नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने गुरुचरित्र करत आहे, तुम्ही कितीही गुरुचरित्र करा, एक करा, 10 करा, वर्षामध्ये कितीही करा, त्याला महत्व नाही. पण वर्षामधून तुम्ही जर एकच पारायण करत आहेत पण त्यामधून तुम्ही काहीतरी बोध घेत आहेत, त्याला खूप महत्व आहे आणि हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर त्यामधून काही बोध घेत नाही किंवा त्यामधून तुम्हाला काही बदल तुमच्यात होत नाही, काही एक अर्थ नाही आणि तुम्ही पारायण करून सुद्धा त्याचा फायदा नाही. त्यामुळे त्यामधून तुम्ही शिकलात, त्यामधून तुम्ही काही घडलात, आपल्या गुरूंविषयी आपल्याला काहीतरी अजून आपण एक पाऊल पुढे गेलो जे आता आहे, पण त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्यावरची श्रद्धा आपल्यामध्ये वाढली किंवा आपण काय करू शकतो आपल्या गुरूंसाठी ते जर तुम्हाला कळलं तर नक्कीच हा बदल तुम्हाला यामधून मिळेल. आणि म्हणून तुम्हाला सांगते, जेव्हा पण आपण वाचन करत असतो तेव्हा श्रद्धा भाव ठेवून पूर्णपणे आपण जो अध्याय वाचतो त्या अध्यायाचं पठण, त्यामधून शिकणं खूप महत्त्वाचं असतं. तर या 5 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या, एक म्हणजे वेळ ठेवायची, संकल्प आपण कसा केलेला आहे, मंत्र जप आपल्याला करायचेच आहेत सुरुवातीला, त्यानंतर गुरुचरित्राचं जे सांगितलं की महिलांनी कोणता करावा आणि पुरुषांनी सुद्धा करत असताना नियम पाळायचे आहेत व्यवस्थित, आणि दुसरं म्हणजे गुरुचरित्र समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी 5 गोष्टी तुम्ही जर आणल्या तुमच्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र पठण करत असताना तर तुम्हाला सांगेल याचे चांगले बदल सुद्धा असतात. पण तुम्ही जर या गोष्टी नाही पाळल्या किंवा नाही केल्या तर तुमचं करून सुद्धा तुमचा उपयोग नाही गुरुचरित्राचं पारायण. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही या गोष्टी नक्कीच तुमच्या आयुष्यात आणा. पारायण करत असताना नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले परिणाम सुद्धा भेटतील आणि जर तुम्ही चुकीचं केलं तर वाईट परिणाम सुद्धा तुम्हाला भोगायला मिळतील.
तर अशा पद्धतीने थोडीशी माहिती होती, मला खूप म्हणजे वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावी. आता सगळ्यांचेच पारायण चालू आहे आणि म्हणून आतापर्यंत जे झालं ते तुमच्यासोबत, पण यापुढे उद्यापासून येणारं जे वाचन आहे त्यानंतर तुमच्यामध्ये नक्कीच हा बदल करून बघा आणि वाचन केल्यानंतर समजून बघा. सांगितलेली माहिती जी होती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.